अशी गरमागरम आंबट गोड चवीची वरणफळं खायला खूप भारी लागतात आणि रात्रीच्या जेवणात असा एकच पदार्थ जरी बनवला तरी पोटभरीचा होतो. नमस्कार, Vaishalis Recipeमध्ये आज आपण वरणफळं बनवतोय. तर बरेच जण याला chakolya किंवा डाळफळंही म्हणतात. तर तुमच्या भागात काय म्हणतात कमेंटमध्ये मला नक्की सांगा. वरणफळं करण्यासाठी आधी आपण गव्हाचं पीठ भिजवून घेऊया. तर इथे मी 2 वाटी गव्हाचं पीठ घेतलंय. पाव चमचा मीठ घालायचंय, 1 चमचाभर तेल घालूया आणि पाव चमचाच ओवा घालायचा आहे. तर हातावर छान चोळून घालायचा आहे, म्हणजे ह्याचा स्वाद छान उतरतो. सगळं व्यवस्थित मिक्स करून घेतल्यानंतर आता पाणी घालून पीठ भिजवून घ्यायचंय. तर पीठ आपल्याला फार सैल भिजवायचं नाही, थोडं घट्टच पीठ भिजवून घ्यायचंय. तर जसं लागेल तसं पाणी घालूया आणि पीठ भिजवून घेऊया. पीठ मी आता इथे घट्टसर भिजवून घेतलंय. शेवटी थोडंसं तेल लावून याला मळून घेतलं. आता हे पीठ आपण असंच 10 मिनिट ठेवूया, म्हणजे ही कणिक छान भिजेल. 1 वाटी तुरीची डाळ मी धुवून कुकरमध्ये लावून त्याच्या 3 ते 4 शिट्ट्या करून घेतल्या होत्या. तर आता कुकर पण आपलं गार झालंय आणि डाळ छान शिजलेली आहे, एकदम मस्त शिजली आहे पाहिजे तशी. तर चमच्याने छान घोटून घ्यायचंय. आता पाणी मी इथे थोडं गरम घेतलंय, हे पाणी घालून ही डाळ एकसारखी करून घेऊया. पीठ पण आता आपलं छान भिजलेलं आहे, थोडंसं एकसारखं करून घ्यायचं आणि आता याचे गोळे करून घेऊया. आता एक गोळा घेऊन आपण पोळीप्रमाणे लाटून घेऊया. तर थोडीशी पातळच पोळी लाटून घ्यायची. आधीच पोळ्या लाटून कट करून ठेवलं म्हणजे मग पटापट आपल्याला वरणामध्ये सोडता येतात. तर आता इथे माझी ही पोळी लाटून झाली आहे, आपण कट करून घेऊया. तर सुरीने किंवा उलथण्याने कट करून घेतली तरी चालेल. एका प्लेटमध्ये आता काढून घ्यायचेत आणि फार एकावर एक टाकायचे नाही, थोडे बाजूबाजूलाच ठेवायचे म्हणजे एकमेकाला चिकटत नाहीत. हे पण फार मोठे केले तर मग शिजायला वेळ लागतो, त्यामुळे शक्यतो मध्यम आकाराचेच कट करून घ्यायचे. आता अशाच पद्धतीने उरलेल्या पोळ्या लाटून पण आपल्याला कट करून घ्यायचंय. स्टीलची कढई असल्यामुळे मी आधीच तेल गरम करायला ठेवलं होतं, तर आता छान गरम झालेलं आहे. यामध्ये मोहरी घालूया. तर 1 चमचा मोहरी घालायची आहे. मोहरी तडतडायला सुरुवात झाली की 1 चमचा जिरे घालायचे.
एक 10 ते 12 कढीपत्त्याची पानं घालूया, पाव चमचा हिंग आणि आता सुके मसाले घालायचे आहेत. अर्धा चमचा हळद घालायची आहे. वरणात पण आपण हळद घातलेली आहे त्यामुळे मी पाव चमचाच घातली आहे. आता इथे मी चिंचेचा कोळ घेतलाय, तर एक 15 मिनिट थोडीशी चिंच मी गरम पाण्यात भिजवत ठेवली होती. तर आता यामध्ये हा कोळ घालायचा आहे. तर साधारण एक 2 चमचे म्हणजे 2 टेबलस्पून मी चिंचेचा कोळ घातलाय. यामध्ये आता लाल तिखट घालूया. तर तुम्हाला जसं लागतं त्याप्रमाणे तिखट घालायचंय. 1 चमचा धणे जिरे पूड, चवीनुसार मीठ घालूया आणि 1 चमचाच मी इथे गोडा मसाला घेतला होता तो घालायचा आहे. गोडा मसाला नसेल तर तुम्ही थोडासा गरम मसाला घातला तरी चालेल. हे सगळं आता मिक्स करून घेऊया आणि थोडंसं यामध्ये मी पाणी घातलंय म्हणजे हे मसाले जळत नाहीत. आणि या चिंचेच्या कोळासोबत आता हे मसाले छान एक 2 ते 3 मिनिट उकळून घ्यायचे. आणखी थोडं मी पाणी घातलंय. असं चिंचेच्या कोळासोबत हे मसाले छान शिजून घेतले म्हणजे मग त्याचा स्वाद या चिंचेच्या कोळामध्ये छान उतरतो. आता थोडासा यामध्ये आपण गूळ पण घालूया. चिंच घातली आहे त्यामुळे गूळ घालणं आवश्यक आहे. तर तुम्हाला जशी गोडी पाहिजे त्याप्रमाणे घालायचंय. तर आज आपण आंबट गोड वरण बनवलंय. बरेच जण कांदा, टोमॅटो, आलं लसूण घालून सुद्धा वरणफळं बनवतात, पण उन्हाळ्यामध्ये चिंच गुळाची आंबट गोड चव छान लागते आणि आमच्या घरी आम्ही अशीच बनवतो. तुम्हाला जर आंबट आवडत नसेल तर तुम्ही चिंच आणि गूळ घातला नाही तरी चालेल. तशी सुद्धा ही वरणफळं खायला छान लागतात. म्हणजे नुसती हळद, तिखट, मीठ आणि थोडासा मसाला घालायचा. तर हे सगळं आता मी व्यवस्थित उकळून घेतलंय. यामध्ये आता आपण जे वरण घोटून घेतलं होतं ते घालायचंय. सगळं छान मिक्स करून घेऊया आणि आता पाणी घालायचंय. तर पाणी मी इथे थोडंसं गरमच घेतलंय. आणखी थोडंसं पाणी घालायचंय. वरणामध्ये मी साधारण 2 ते 2.5 ग्लास पाणी घातलंय आणि हे वरण आता आपण छान उकळून घेऊया. आणि याला उकळी आल्यानंतर यामध्ये आपण कट करून घेतलेली फळं सोडायची आहेत. आता वरणाला छान उकळी आली आहे. एकदा बुडापासून सगळं हलवून घेऊया आणि यामध्ये आता फळं सोडायची आहेत जी आपण लाटून घेतली होती.
गॅस थोडासा मोठा करायचा म्हणजे ही एकमेकाला चिकटत नाहीत आणि पटापट ही या वरणामध्ये सोडायची आहेत. तर दोन हाताने सोडायची. थोडी फळं टाकल्यानंतर बुडापासून याला असं हलवून घ्यायचंय, म्हणजे ही बुडाला लागत नाहीत. आणि आता उरलेली घालून घेऊया. गॅस मी थोडासा मोठाच ठेवलाय. गरमागरम अशी वरणफळं खायला खूप छान लागतात. उन्हाळ्यात आपल्याला आणि आंबट गोड पदार्थ खायला जास्त छान लागतात. तर आठवड्यातून एकदा तरी आमच्या घरी या वरणफळाचा बेत असतो. आणि मी आधी सांगितल्याप्रमाणे तुम्हाला जर चिंच गुळाची बनवायची नसतील तर तुम्ही कांदा टोमॅटो घालून सुद्धा बनवू शकता. सगळी फळं मी या वरणात आता घालून घेतली आहेत. याला आता चांगलं एक 6 ते 7 मिनिट आपण शिजवून घेऊया. बुडापासून एकदा व्यवस्थित हलवून घ्यायचंय आणि अधूनमधून एक 2 मिनिटानंतर याला चेक करायचं, म्हणजे बुडापासून असं हलवून घ्यायचं, म्हणजे ही खाली लागत नाहीत. आणि तुम्हाला फार वरण घट्ट वाटलं तर वरून तुम्ही गरम पाणी घालू शकता. तर आता जवळपास 5 ते 6 मिनिट झाली आहेत. छान सगळं मिक्स करून घेऊया. थोडंसं वरण पण आपलं आळून आलं आहे. आणखी 2 ते 3 मिनिट याला शिजून घ्यायचंय. जवळपास याला मी 7 ते 8 मिनिट शिजवून घेतलंय. ही थोडीशी अशी फुगली पण आहेत आणि व्यवस्थित आता शिजली आहेत. तर शेवटी यावरून आपण कोथिंबीर घालूया. तर गरमागरम आपली खाण्यासाठी वरणफळं तयार आहेत. तर अशी आंबट गोड चवीची वरणफळं अवश्य करून पहा. उन्हाळ्यामध्ये आंबट पदार्थ खायला जास्त छान वाटतात. रेसिपी आवडली तर लाईक आणि शेअर करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटूयात, तोपर्यंत मस्त खा आणि मस्त रहा.